Tu hi re maza mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की अर्णवने ईश्वरीला फोन केलेला असतो. तो तिची विचारपूस करतो, सगळं काही ठीक आहे ना, क्लाउड किचनचं काम कुठपर्यंत सुरू आहे? त्यावरती ईश्वरी काहीच बोलत नाही, खूप मोठा पॉज घेते. अर्णव म्हणतो, काय झाले, सर्व काही ठीक आहे का, कारण इतका मोठा पॉज तू घेतलास, काहीच बोलत नाही, मला याची सवय नाही आहे. ईश्वरीच्या डोळ्यामध्ये खूप सारं पाणी असतं, परंतु ती त्याला दाखवत नाही, त्या सर्व फिलिंग्स ती हाईड करून ठेवते. आणि अर्णव विचारतो की काय झालं मग, क्लाउड किचनचं काम कुठपर्यंत आलं? ईश्वरी सांगते, मी आणि राकेश आम्ही रूम पाहायला गेलो होतो क्लाउड किचनच्या साहित्यासाठी वगैरे. अर्णव तिला म्हणतो की अच्छा, ते राकेश कोण आहेत तुझे? त्यावरती ती म्हणते ते वकील आहेत आणि त्यांचा मला खूप मोठा आधार आहे, ते मला हेल्प करतात. आता राकेशने ईश्वरीला केलेली मदत अर्णवला आवडलेली नसते. अर्णव मनातल्या मनात विचार करतो की ठीक आहे, आता ईश्वरीला मदत करण्याचा अधिकार फक्त माझा आहे, राकेश नाही आणि कोणी नाही. आता तो पुढे जाऊन ईश्वरीला मदत करणार आहे.